आकाशात दोन विमानं एकमेकांना धडकली तर काय होईल? अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामध्ये दोन विमानाची आकाशातच टक्कर झाली आहे. विमानामध्ये एकशे एकोणसाठ प्रवासी असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड viral होत आहे. अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये घडलेली घटना आहे. सिरॅक्यूज हॅनकॉक इंटरनॅशनल एअरपोर्टवर मोठी दुर्घटना होता होता टळले. दोन विमानांची टक्कर होणार होती. मीडिया रिपोर्टनुसार दोन्ही विमानं कॉमर्शियल विमान कंपनीचे होते. एक flight P S A airlines पंचावन्न अकरा आणि दुसरं एंडेवर एअर चोपन्न एकवीस. आठ जुलैला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी घडलेली ही घटना. पी एस ए फ्लाईट वॉशिंग्टनहून आली होती, ती विमानतळावर लँड होती, तर एंडेवर फ्लाईटने न्यूयॉर्कला जाण्यासाठी टेक ऑफ केलं. मीडिया रिपोर्टनुसार ट्रॅफिक कंट्रोल रूममधने पी एस एला लँडिंगसाठी हिरवा झेंडा दाखवला, तर एंडेवरला देखील त्याचवेळी त्याच रनवेवरून टेक ऑफसाठी ग्रीन सिग्नल दिला. एक विमान रनवेवरून उतरत असताना दुसरं विमान आकाशात झेपावलं. दोन्ही फ्लाईट एकमेकापासून सातशे ते एक हजार फूट अंतरावर होते. हळूहळू दोन्ही विमान एकमेकांच्या जवळ आले आणि एकमेकांना क्रॉस करून गेलं. अगदी काही सेकंदामुळेच ही विमानाची टक्कर टळली. पी एस ए फ्लाईटमध्ये पंच्याहत्तर प्रवासी आणि चार क्रू मेंबर होते, तर एंडेवर फ्लाईटमध्ये शहात्तर प्रवासी आणि चार क्रू मेंबर होते. यापैकी दोन पायलट आणि दोन फ्लाईट अटेंडंट होते. यात सुदैवाने कुणालाही दुखापत झाल्याची माहिती नाही. दरम्यान या प्रकरणी तपास सुरू असल्याची माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.